Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Majha. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. खोपोली शिवसेनेचा कट्टर कार्यकर्ता राष्ट्रवादीच्या दिशेने, दिनेश जाधव यांचा पक्षप्रवेशाचा निर्णय. गेल्या 15 वर्षांपासून शिवसेनेत कार्यरत राहिलेले आणि आमदार महेंद्र थोरवे यांचे कट्टर कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे मोगलवाडी येथील दिनेश जाधव यांची अखेर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचा त्यांचा निर्णय झाला आहे. आज बुधवार दिनांक 12 नोव्हेंबर रोजी त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे raigad जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांची त्यांच्या karjat येथील कार्यालयात औपचारिक भेट घेतली. या भेटीत जाधव यांनी आपल्या समर्थकांसह राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश करण्याचे संकेत दिले. उद्या म्हणजेच गुरुवार दिनांक 13 नोव्हेंबर रोजी karjat येथील रॉयल गार्डनमध्ये होणाऱ्या भव्य पक्षप्रवेश सोहळ्यात प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते ते अधिकृतरित्या शेकडो कार्यकर्त्यांसह पक्षप्रवेश करणार आहेत. सुधाकर घारे यांची भेट घेताना दिनेश जाधव यांनी खोपोली नगरपरिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. खोपोली शहरातील जनतेने बदलाची वेळ ओळखली आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या raigad karjat माध्यमातून शहरात विकास आणि स्थिर नेतृत्व आणू, असे मत जाधव यांनी यावेळेस व्यक्त केले. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, raigad, karjat.
सर्वांना प्रथम नमस्कार. आदरणीय या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, तसेच या कोकणचे भाग्यवते आदरणीय तटकरे साहेब आणि या karjat खालापूरमध्ये ज्यांचा गोरगरिबांचा नेता म्हणून त्यांना ओळखलं जातं आदरणीय सुधाकर भाऊ घारे, तसेच आमचे मोठे बंधू आदरणीय संतोषभाई बेलमारे, रोहिदास पिंगळे, शेखरदादा पिंगळे आणि अनेक आमचे जे माझ्या पाठी निखिल पोल असतील, अनेक माझे काका असतील, आपलं निकम गुडेकर, अनेक म्हणजे माझ्यासोबत असणारे माझे युवक सर्व यांना घेऊन आज सहज मी माझे भाऊंच्या ह्याच्यामधून आज प्रवेश केलेला आहे. आणि ह्याच्यापुढं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हा घरोघरो घराघरामध्ये आणि भाऊ हा चेहरा घराघरामध्ये कसा पोहोचेल हे मी सदैव त्याचा प्रयत्न करेन.
गेली 15 वर्ष आपण शिवसेनेसाठी सातत्याने काम केलेलं आहे. अचानक आपण निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण राष्ट्रवादीमध्ये प्रवेश करत आहात, काय सांगाल पार्श्वभूमी?
गेली 15 वर्ष आपण राष्ट्रवादीमध्ये आमदार महेंद्र थोरवेंचं काम करत आलो आहे शिवसेनेचं. म्हणजे घराघरामध्ये जेव्हा ज्यावेळेस महेंद्र थोरवे आमदार नव्हते त्यावेळेस त्यांचा खोपोलीमध्ये सर्वात पहिले बॅनर लावणारा, त्यांचं सर्वात पहिले काम करणारा तो असेल म्हणजे दिनेश जाधव. त्यावेळेस तर माझं वय पण एवढं नव्हतं आणि मी घरोघरी जाऊन आमदारांचं निष्ठावंत आणि प्रामाणिक काम केलेलं. आणि भाऊंना पण माहिती आहे की भाऊंनी पण मला 2-3 वेळा भाऊंनी बोलवलं, पण भाऊंना मी बोललो, भाऊ मी जिथं जातो तिथं प्रामाणिक. पण आता ज्या गोष्टी झाल्या त्यात मला काय त्याच्यामध्ये इंटरेस्ट नाही आहे. पण ह्याच्या पुढं खोपोली शहरामध्ये भाऊंची ताकद काय आहे ते ह्याच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आणि प्रत्येक ह्याच्यामध्ये मी दाखवून देईल.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.